जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या मोजे सातेवाडीकरांचं भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मोजे सातेवाडी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर पळताना पाहायला मिळणार का, याचीच अपडेट आपण आता घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर पळताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, उद्यासुद्धा बकासूर आरामावरतीच असणार आहे, त्यामुळे उद्यासुद्धा आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळताना पाहायला मिळणार नाही आहे. तर मित्रांनो, लाईव्ह लॉटमध्ये सुद्धा आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या नावाने एकही चिठ्ठी निघाली नव्हती आणि त्यामुळेच उद्या बकासूर पळणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते, कारण बरेच दिवस आपल्या सर्वांचा लाडका बकासूर मैदानामध्ये दिसला नव्हता आणि त्यामुळेच बकासूरला पाहण्यासाठी बकासूरचे चाहते खूपच उत्सुक होते. मात्र आज बकासूरच्या फॅन्सला बॅड न्यूज आहे, कारण मित्रांनो, बकासूर उद्या पळताना पाहायला मिळणार नाही आहे. तर मित्रांनो, बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना पाहायला मिळणार याची अपडेट आपण लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.